तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आज आज कशी सुरुवात करायची ब्लॉगची, कशी सुरुवात करायची मला काय समजत नाही, कारण तिथेच होता ना, मग तुम्ही कंटाळतालाच. हो कंटाळतालाच काय हो काय. तर आजच्या या नवीन व्हिडिओची सुरुवात आपण सकाळी केली अकरा वाजता. तर आता आपण ना खंय चाललो माहिती आहे, मालवणात चाललो. कारण मंडळींनो आमच्या इकडे आमरडात हनुमान जयंती असा आणि अकरा तारीखपासून आमच्याकडे कार्यक्रम चालू होतात. म्हणजे अकरा तारीखला आमच्याकडे सकाळपासून कार्यक्रम जे चालू होतात ते दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत, म्हणजे <clears throat> पाळण्यात घालीपर्यंत समजला. तर तुम्ही हनुमान जयंती आमच्याकडे यावा, म्हणजे हनुमान जयंती बघा कशी असता, मजा येते. दिंडी सोहळा असतात, ढोल ताशांच्या गजरात दिंडी सोहळा असता, नेरूळचे कलाकार असतात. पूर्ण जी नियमावली असा ती स्क्रीनवरती असा, ती तुम्ही वाचून घ्यावा. आणि अकरा तारीखला आमरडात हनुमान जयंतीसाठी नक्की यावा. आता हनुमान जयंतीचं सामान आणूसाठी आम्ही चाललो मालवणाक. माझ्यासोबत कोण कोण असत माहिती नाही, आधी आपण बाजारात जातलो मंदिराच्या तिकडे आणि त्याच्यानंतर ठरताला कोण कोण असत ते बघू. तर चला व्हिडिओ बघत राहा. तर मंडळींनी हा बघा, हा मंदिर असा आमचा हनुमान मंदिर. इकडे एक सीन गेलेलो असा आहे बघा, इकडे एक समोर असा ना तो तिकडे सीन गेलेलो असा. आणि तुमका कार्यक्रम काय काय असत ते दाखवतोय, थांबा वाचून घेवा. चला,
फाडून तो असं करतात. ए जरा मदत कर ना, मदत कर ना जरा.
कसा टाइम मॅच केलाय काय? हो मदत करूया.
ये तो बॉक्स फाडून कर ना पटकन पॅक, उशीर जाता मग मुंबई जाऊचा.
अहो पण एवढ्या लेट खय मुंबई जातात तुम्ही?
अरे झाला उशीर, घे.
चला चला अंकिता.
थंड म्हणजे थंड की थंड पाणी?
थंड पाणी आणलं नाही,
हो थंड थंड अंकिता.
अच्छा बोल.
एकदम थंड.
मी गोवाक सरप्राईज जाऊ जातोय तर तुका फोन बी निलो, काही बोलायचं नाही ना तर सांगशील अंकिताक माठ भरून दिलाय म्हणायचं.
ओके, आता मी काय म्हणतोय माहिती आहे, आमच्या हनुमान जयंती असा अकरा बारा तारीखला, तर हनुमान जयंती की आहे
हा हा
आमरडमध्ये
लवकर म्हणजे मी मुंबई जाते ह्या तुका दिसता तर तू मुद्दाम बोलवतो.
आमरडमध्ये. जसं काय काल सांगणार असते तर तू चार दिवस थांबणार असत.
थांबलं असतंय थांबलं असतं या तू कशाक डिसाईड करत?
होय होय
अजून बारा तेरा काय हे येऊ शकता ना.
ना, पण तू येऊ शकतस ना, येऊ शकतस.
काच करतोय आता, एक विमानच घेतोय नाही, एक विमानच घेतोय मी.
बजरंगबली तुका आणू शकता, तुझी इच्छाशक्ती ह्या करू शकता.
आणि अपडाऊन
माहेराकच राहतोय होय ना असं.
नको मेले, आत्ता लगीन झाला, माहेराक बसवू नको मका, जेवण दे.
ती बघ काकी बघता होय. इला इला थंड पाण्यासाठी मडक्या घेतल्या ना आणि थंय आमका पिवचा लागताला तांब्याच्याच ह्याच्यात ना, तांब्याच्या.
घ- घरी नाही, घरी तांब्याचंच आहे भांड ते, घरी नाही.
मग ह्या खया ओके
एक स्टुडिओ मध्ये आणि एक ते तिकडे, ए माहितीये ना ते लवकरच समजेल तिकडे.
हा लवकरच समजात. ओके. आणि हे चायचे कप बीप घेऊन जा ना, हे आमका लागतात.
येताना घेऊन ये मरे.
होय ना येऊ परत.
हेच बरं वाटतं.
तर मंडळींनो आपल्याकडे मालवणातलं सुपरस्टार असा
नमस्कार.
ए बॅनर नेले चलायचं ना.
आणि आपण नंदू फणसेकर जे डेकोरेशन करतात आपल्या गणपतीचा, मला वाटतं तीन वर्ष डेकोरेशन करतात, तर त्यांच्याकडे मूर्ती असत, तर ते घेऊसाठी आम्ही इलो मालवणात.
घेऊन तुम्ही जाऊ शकता.
तर आमका सीन दाखवचो असा मंदिराच्या बाहेर. वा आपलं रेडी झालेले असं ते बघ,
तयार करून ठेवलेला आहे. वाय बसतोय हा
रेडी करून ठेवलं ना कलर बिलर मारून.
शानदार पैकी.
हा चालत ना.
हो हो डन आहे. फोन केलेला म्हणता.
ही आपण त्या ह्याच्यात ठेवायची काय?
नाही, गाडी नाही बरोबर.
हे खय ठेवायची, ही खय ठेवायची मतलब
आणि बरेच मूर्ती असते ते.
शंकराची मूर्ती आहे काय? कमी
काय आला आहे ती पसंत हा. हा खय बसवायची खय पण
चला नाही रे शांत
थंयच दगडात त्या ह्याच्यातच दगडात केलेला तिकडे.
आतमध्ये, आतमध्ये नाही बसायची.
हो बसतली आरामात कॉर्नर. मी असं दुकान त्या साईडचा एका साईडचे डोंगर काढले.
ओके. आणि होय ते हलता भारी वाटतली.
हो टाईल टाकून हा माका जरा
सगळा वर्कशॉप असा इकडे.
ही श्रीराम
काय
थांब थांब.
पुढच्या वर्षी ह्या का गणपती करता डेकोरेशन तर बघा आधीच सांगून जावा, नाही तर त्याका अजिबात टाइम नसता.
ही श्रीरामच मूर्ती आहे ना? श्रीराम ह्या काय हा?
मालक गेले मालक डुकाटी घेऊन. नमस्कार.
धरून बसतलो कोण?
धरून बसू होई गाडी जा फोर व्हीलर
हा मग काय टेन्शन नाही, असं ह्याच्यावर राहतलो.
हो आणि मी काय म्हणतोय माहिती आहे, उघडू का
सीटवर मग
आतमध्ये घेऊन बसती ना,
घेऊन ना अशी सीटवर राहते.
पण ती धरू गोई.
राहतली बाजूक बसतलो ना.
हो बाजूक बसतो तर बाजू बसासाठीच आणलं का, नाही तर आम्ही एका असं फिरवणार नाही. काय रे <laughs>
एका फक्त झाला काय त्याचा एका वाटला मी फिरत चाललो नाही धरून बसतो.
ते पडतली पाठी पडतली.
नाही पडायची नाही ते, मागे नाही पडायची, पडली तर पुढे.
ओके
नाही नाही
खय गेलो तो. तर आपल्या मालवणा दिल्याच्या नंतर मालवणी लाईफचे करते करवी ते भेटत त्यांका भेटलो ना असा होतच नाही.
मी आधी दोन तीन मिनिटं विचार करतो. माझा आशीर्वाद घेतल्याशिवाय जायचं नाही.
आशीर्वाद घेतला
मागे बघ, सगळ्या शाळेतल्या कॉलेजल्या सुटलेल्या मुलींना Mandar shetye बरोबर सेल्फी काढायचा आहे. म्हणजे मुलींना मुलांना सगळ्यांनाच, विद्यार्थी जे आहेत आणि ते मागून सगळे असे बघतायत मागून तुझ्याकडे की मंदार बरोबर आता आपल्याला सेल्फी काढायला मिळेल.
काय पण. हा बघ कसं घाम गाळतो हनुमान जयंती आमचा. हनुमान जयंती घे
आणि हनुमान जयंतीला सगळ्यांनी या मंदारकडे, खूप मोठा उत्सव असतो. या उत्सवाला तुम्ही सगळ्यांनी या.
तू नाही तुझा
मी मुंबईला आलो.
कोस्टल राईड होय ना. <laughs> मंडळींनो दोन वाजलेत आणि अजून आम्ही कामातच असो. मालवण इलो खंय इलो आपण आता
कुणकावळ्यात जय हिंद हिंद रेडिओ.
कुणकावळ्या दिलो. तोरणा असत, तोरणं घेऊन जाऊची असत तर त्यासाठी. आणि आता आमका भूक लागली आहे, तर जेवायचा खय असो प्रश्न लतेशान आमका टाकला. तर म्हटलं आता आम्ही जेवणाचो खर्च पण त्याच्यावर टाकलो मग आम्ही.
ज्या
काय तुमचं ब- काय घोर मोठं ह्या
आणि आमची आणि आम्ही ह्या कशाक सांगतो सांगा,
त्या दिवशी त्यांनी तीन पाकिटा चिवड्याचे रेल्वे स्टेशनला नेऊन पोच केला ना.
कोणाक
नको तो व्हिडिओ
त्यांनी रात्री कोणाक
कोणाक
सगळीकडे जातो.
तरी नेऊन दिला ना, कोणाक माहिती नाही,
<laughs> नाही नाही,
पोरगी होती.
का काय माहिती नाही कोणाक. तीन पाकिट आमरडातच घेऊन अरे मी तुका सांगू, खयचो असो माणूस गावात नाही जो मित्रा घराकडनं येऊन रेल्वे स्टेशनला बाय करून की
मित्र होतो, मित्र स्टेशन मित्र इल्लो, मित्राक सोडूचो होता.
जर जो जेका जेका कसली चिवड्याची पाकिटा जेका पोचली हत तो जर बघत असत तर ह्यो किती खोटारडो असा ह्या त्यांनी ह्या करायचा
ह्यांनी जर आता नाश्ता वगैरे आमका जर नाही दिला तर शंभर टक्के त्याका हगवण लागतली खालान तेवढं.
होय ना.
नाश्ता then म्हणजे मी वडापाव then.
Vada pav तीस रुपये तीस.
vada pav नको आमका, वडापाव नको आमका. ए तू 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 हय थांब, एस टी ने आम्ही जातो.
पंधरा रुपये.
हा आम्ही जातो
हो गाडी आहे तुमची, पेट्रोल लागते दीडशेचा.
गाडी बिडी काय
आणि गाडी आणून देतो कोण.
ती मी आणतोय.
दीडशे पेट्रोल टाकतलं ना, मग तेच दे आमका.
दीडशे रुपयात भागतला तुमचा?
नाही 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 नाही
आमका आमचा आम्ही बघू ती काय आता.
नाही, आता फिक्स झाला दीडशे रुपये.
दीडशे रुपये नाही नाही. हा चल बसव तरी जेव मग बघूया काय. <laughs> मस्त रे डिक्की भरतली आता, बरं वाटतं खूप दिवसांनी.
गाडी गाडी जरा लोड होतली.
<laughs> बरं वाटत.
गाडीची डिकी भरतली.
सरळ सरळ इथे काय लावलं आतमध्ये रवतलो होतो, परत बॉक्स टाकूचो हॅलोजनचो पाय भाजतात. आणि एक पिशी हा,
ठीक आहे.
आणि एक पिशी हय ते आतमध्ये टाक सगळा. तर मंडळींनो तीन वाजल्यात आणि आम्ही आता धाब्यावरती जेव गेलो. कन्व्हिन्स करूची एक पद्धत असता, नाश्त्यावर ना लतेशाक जेवणापर्यंत आणलं म्हणजे बघा कसा
ए, काय गाव
उत्सव मूर्ती
तुका फोटो काढू गाव काय म्हणूनच ह्या मागवलेला. काय टेन्शन घेऊ नको, काढीत राहतो.
काका खातलय.
पोटात दुखला ना आमच्या.
चला सुरुवात करा.
काय पनीर मसाला रोटी त्याला कमी घाला, बिल देणार आहो.
नाही, घाला घाला. चला चला, घ्या खायला घ्या.
दाल तडका अजून बहिणी या येतात बोंबाडे.
भारी वाटतं ना.
जेवलो आणि इकडे गेलो आता खेळा गेलो.
रोहित शर्मा संपलो थंयच. एक्स प्लेअर घेतात थंयच संपलो. हा नको व्हिडिओ टाकू नको म्हणते.
अरे समजाक नको, आमची पण भांडणं असत, लोकांचीच भांडणं नाही होत. ते खेळतात पण आमची इकडे भांडणं होतात त्या भानगडीत.
अरे नको रे बाबा व्हिडिओ करू.
हा खेळाक जाऊया.
अरे बंद कर रे बाबा.
अरे माझं नाही गाडी
तर मंडळींनो खेळान झाला, त्याच्यानंतर आता हनुमान जयंतीची तयारी असा. इकडे सीन केल्याने या आरड जास्त असा. किती दिवस झाले रे?
नऊ दिवस झाले चालू हा काम, नऊ दिवस
ए एक दोन
ए बंट्या, ए बंटी,
काम चालू आहे.
दोन एक दोन मार्च पासून या करतो.
ए ऐक ऐक, ह्यो सीन भाड्यान भेटतलो, कोण असं सांगू सांग.
काय
दोन मार्च पासून सुरुवात केलो आम्ही.
भाड्यान लावून देतला.
असंच उचलून नेतला?
जिन्यासकट, पाचच्या जिन्यासकट.
आधी दहा दिवस सांगू
पाणी प्रेशर किती आहे तुमच्या
प्रेशर आता ऐक ए, ऐक रे, सांग का किती मोटर ती आता आणली होती?
अडीच मीटर उंच उडावतली पाणी.
पाणी?
नाही नाही, अडीच मीटर नाही,
अडीच
काय तर तुम्ही ठरवा दोघांनी.
आठ आहे ऐक, साडेआठ मीटर उंच उडावतला.
ए साडेआठ
अरे पण तुमका
साडेआठ
साडेआठ मीटर म्हणजे काय झाला?
साडेसात फूट एक मोटर आहे ना,
ए साडेआठ फूट उंच उडावतली बाई.
हा
ए पण तुमका उंच
साडेसात फूट आणि एक आधी
आणि अडीच मीटर
काय,
साडेसहा फूट उंच उडावता.
अडीच मीटर आणि साडेआठ फूट उंच उडावते.
पण तुमका उंच खंय उडवचा आता पहिला सांगा.
अरे त्यांका सगळ्यांका धबधबो नको, कोणाक कारंजे वगैरे असतले,
मोठो बद मोठो बदबदो.
कोणाक? हा, आणि मूर्ती आणताला तिचा काय करताला तुम्ही?
कोणाक देव त्यांका.
ए ए मोठो बदबदो होय त्यांका.
अरे मूर्ती लावून त्याच्यापेक्षा मोठा करून देऊया, त्याच्यापेक्षा मोठा करून देऊया, अकडेकडे वाढवून.
हैला नाही, हैलाच बघा आधी थंय देशात त्या देशात.
आईला झाला आता काय बाउंड्री घेऊच पण आता रेफरन्स झाला, कलर मारूया कसा
आता फासफूस फासफूस केल्यान का झाला?
नाही नाही, त्याच्यावर वॉर्निश मारू आहे
त्याच्यावर.
नाही नाही
होय होय, वॉर्निश मारू काय
डोंगरारनी मध्ये.
मारतलो.
अरे त्या त्या पांढरे दिसतात ते, ते धारी आहेत ना त्यांका मारू काय फक्त, तेवढं भाग काळपट.
त्यांका शेडिंग कर आणि वॉर्निश आणि तसं ना धारीवर मारलंस ना सायटीक पडतला ना तर
हा काळपट दिसा काय,
ए मग शेडिंग बिडिंग करून नंतर
काळपट दिसतला.
काळपटच दिसा गया,
सगळ्यात लास्टला ऑर्निश मारू काय.
दहा तारीख
काळपटच दिसा गया.
अरे ते काय त्याच्यात दगड दगड होते. ए त्याच्यात दगड होत ना गाडीत.
काय ना आणतात ते दगड?
सरवले अरे भूलोकातले दगड गेले.
काय जरा तू असं नुसतं पाहिलं
<laughs> येस.
सायकली हे आपल्या ह्या घरात खया.
सायकलीन आणलं आम्ही आणि बरोबर. असं नाही रे, इथं दगड उचल तरी.
ए चालू करणार मेन आहे मला मी.
अरे खालचो दगड उचल. अरे.
दगड उचल खालचो. हय ठेव, हय ठेव, हय ठेव, सांगते ऐक तरी. हा.
ए चला आता झाला, फायनल झाला.
नाही वाईट थांब.
ए ह्यो दगड खाली लावतोय,
अरे ही पण क्लिप घेतल्याच ना
खाली लाव तू, लाव तू.
<laughs> चल पुढे चालू करा आता.
धोंडा धोंडा आपण दूध झाला आयता बघ, ह्या इला आयता बघ.
काय ता मारा नाही का काय नाही होत.
काय नाव होतं त्याका? काय नाव होतं रे?
उभं राहून
चला चला चला, बटन चालू करा, बटन चालू करा.
ए नाही थांब थांब थांब.
काय केलं असता दाखवा.
लाव लाव.
ए काय केलं असता दाखवा, काय केलं असता बघूया.
थांब थांब सरळ थांब सरळ थांब.
हा
आता प्लेन येताला पाणी, प्लेन येताला पाणी.
म्हणजे आपण काय केलं होता बघूया.
लाव बघूया.
लाव लाव.
हो
वा,
सिद्ध्या काळ्या, सिद्ध्या काळ्या, सिद्ध्या काळ्या आणि चौऱ्या, चौऱ्या काळ्या, चौऱ्या काळ्या, सिद्ध्या काळ्या.
चला धबधबो झालेलो हा आपलो.
धबधबा तयार झालेला. आता चार पाच जणांनी बघ, ए, चार पाच जणांनी कॅमेऱ्याकडे जाऊन बघ. वा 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 मस्त, वा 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 वा,
अरे
<laughs>
दुसऱ्यांच्या ह्याच्या वा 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 मस्त केलं.
वा वा वा.
बोल.
बोल.
सर्वेशचा म्हणणं असा की सिद्धेश कलाकार हा, त्यांना पांढरी शेड मस्त बनवला.
पांढरी शेड, पांढरी शेड बरी केली.
होय ना <laughs> सिद्ध्या, वा मस्त बनवला शेड. चला तर मंडळीनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. आता अं, दोन वाजल्यात रात्रीचे आणि काम चालू असा, तर भेटूया उद्या.
अजून पन्नास टक्के काम, अजून पन्नास टक्के काम. काय जात? अजून पन्नास
काही जाणार नाही मी, हयच असं,
पन्नास टक्के काम अजून.
बाकीच्यांका झोपान देत.